ठीक विजय मल्ल्या सभापती मोदय एवढं मोठं कर्ज पडून त्या ठिकाणी पळून गेला त्याचं कुणी काही केलं नाही विचार शेतकरी एक लाख दोन लाख तीन लाख त्या ठिकाणी कर्ज घेतोय टार्गेट बँकेने त्या ठिकाणी पूर्ण केलं पाहिजे ही माझी कळकळीची विनंती आपल्या माध्यमातलं केंद्र धन्यवाद सभापती महोदय मी आपल्या माध्यमातन सरकारचं लक्ष अतिशय महत्वाच्या लक्ष विषयाकडं वेधू इच्छितो सभापती महोदय आपण बघितलं असेल राष्ट्रीय बँका शैक्षणिक कर्ज देत असताना त्या विद्यार्थ्याला शैक्षणिक कर्ज देत असताना जर येणे झालेली प्रॉपर्टी त्याच्याकडे असेल त्याच्या कुटुंबात असेल तरच शैक्षणिक कर्ज त्याला त्या ठिकाणी दिलं जात सभापती महोदय मला आपल्या माध्यमातन सरकारला विचारायचं आहे आता माझ्या मतदारसंघामध्ये एक दुन्हे भांडी करणारी एक महिला होती तिची मुलगी त्या ठिकाणी नीटला सिलेक्ट झाली एक बेळचा गाडा चलवणारा माणूस त्या ठिकाणी होता त्याचा मुलगा त्या ठिकाणी नीटच्या परीक्षेसाठी सिलेक्ट झाला सवाती मोदय ह्या गोरगरीबाच्या मुलांनी डॉक्टर इंजिनियर व्हायचं नाही का त्यांना शैक्षणिक कर्ज द्यायचं असेल तर बँक त्यांना येणे झालेली प्रॉपर्टी त्या ठिकाणी मागते कुठून येणे झालेली प्रॉपर्टी आणायची त्यांनी आणि त्यांच्याकडे येणे झालेली प्रॉपर्टी नसल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना शैक्षणिक कर्ज जा दिलं जात नाही सभापती मोह अतिशय गंभीर विषय आहे मी माध्यमात सन्मान्य वित्त मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शैक्षणिक कर्ज देत असताना जी येणे झालेली प्रॉपर्टीची अट आहे ती त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावी नाहीतर सभापती महोदय या गोरगरिबांच्या मुलांनी त्या ठिकाणी डॉक्टर इंजिनियर कसं व्हायचं हा माझा पहिला प्रश्न आहे सभापती महोदय पीक कर्ज वाटप करत असताना सुद्धा आपल्याला मला सांगायचंय की त्या ठिकाणी शेतकऱ्याला पीक कर्ज वाटपाचं टार्गेट त्या ठिकाणी जिल्हा जिल्ह्याने दिलं जातं सभापती महोदय धाराशिव जिल्ह्यामध्ये साधारणतः पंधराशे कोटीचं टार्गेट त्या ठिकाणी खरीपाच्या पीक कर्जाचं दिलं गेलं पण प्रत्यक्षात वाटप होताना फक्त त्रेपन्न टक्के वाटप त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या ठिकाणी झालं सभापती मोदय मग शेतकऱ्या पुढे खाजगी सावकाराकडे जाण्याशिवाय कुठला पर्याय त्या ठिकाणी शिल्लक राहतो माझी आपल्या माध्यमात विनंती आहे की त्या ठिकाणी राज्य सांगितलंय की शेतकऱ्याला कर्ज वाटप करत असताना तुम्ही सिव्हिल बघू नका म्हणून सांगितले सभापती महोदय शेतकऱ्याचं त्या ठिकाणी सिव्हिल बघितल्याशिवाय कर्ज दिलं जात नाही चार चार महिने त्या ठिकाणी फाईल त्या ठिकाणी बँक बँकेत दाखल केलेले असतात सभापती महोदय चार चार महिने झाला पीक कर्ज दिलं जात नाही आर च्या नावाखाली सगळा खेळ चालू आहे सभापती महोदय माझी कळकळीची विनंती आहे विजय मल्ल्या सभापती महोदय एवढं मोठं कर्ज पडून त्या ठिकाणी पळून गेला त्याचं कुणी काही केलं नाही शेतकरी एक लाख दोन लाख तीन लाख त्या ठिकाणी करतोय घेतोय सवादी मोदय त्या ठिकाणी ह्या सगळ्या राष्ट्रीय कृत बँकेला दिलं ते टार्गेट राष्ट्रीय बँकेने त्या ठिकाणी पूर्ण केलं पाहिजे ही माझी कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून केंद्र सरकारकडे आहे